अष्टावधानी संतुलन फाउंडेशनचे प्रमुख भाऊसाहेब जंजिरे, त्यांच्या आई, त्यांचं उपस्थित असणाऱ्या सर्व जंजिरे कुटुंबीय, त्याचबरोबर त्यांच्या कंपनीमध्ये काम करत असणारे सर्व मान्यवर स्टाफ, ज्या लाभार्थींना आज आता सायकलचं वाटप होणार आहे ते माझ्या बारामती तालुक्यातले सगळे माझे दिव्यांग लाभार्थी, त्याचबरोबर उपस्थित असणारे विविध संस्थांच्यावर काम करत असणारे सर्व मान्यवर अधिकारी वर्ग, BDO, बाकीचे सगळे अधिकारी, जमलेल्या बंधू भगिनींनो, तरुण मित्रांनो, दिव्यांग बांधवांच्या दळणवळणाच्यासाठी, त्यांना जाये करण्याच्यासाठी, सुलभता निर्माण करण्यासाठी आणि दिव्यांगांचं दैनंदिन जीवन सुकर व्हावं ह्याकरता अष्टावधानी या संतुलन फाउंडेशननी या 100 सायकली, 3 चाकी इलेक्ट्रिक सायकली देण्याचा, वाटप करण्याचा कार्यक्रम घेतलेला ही अतिशय आनंदाची बाब आहे. मी व्यक्तिशः माझ्या वतीनं, तमाम माझ्या बारामतीकरांच्या वतीनं भाऊसाहेब जंजिरे, त्यांच्या मातोश्री, त्यांचं कुटुंबीय परिवार यांचं सगळ्यांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. अनेक वर्ष बारामतीकर तुम्ही मला निवडून देता आणि मला तुमच्यामुळं राज्यात कामाची संधी मिळते आणि त्याच्यातून माझी भाऊसाहेबांची बऱ्याच वर्षापूर्वी ओळख झाली. त्यांचा स्वतःचा बारामतीमध्ये फ्लॅट देखील आहे, त्यांचं युनिट कर्जत तालुक्यामध्ये आहे आणि अनेक कुटुंबांना, जवळपास 250 कुटुंबांना रोजगार त्याच्यातनं निर्माण करून देण्याचं काम भाऊसाहेबांच्या प्रयत्नातून झालेलं आहे. आत्ताच भाऊसाहेब मला सांगत होते, दादा माझ्या आईने एवढे कष्ट घेतलेत. मी आईंचा सत्कार करत असताना आईंना विचारलं, आई आता समाधान वाटत असेल की आपला मुलगा उत्तम पद्धतीनं रांकेला लागला आणि सामाजिक बांधिलकी डोळ्यासमोर ठेवून आपण ज्या गरिबीतनं आलेलो आहे त्याच्यात आपल्यात पण काही वेगवेगळे लोक असतात, त्याच्यात दिव्यांग समाज देखील महत्त्वाचा आहे आणि त्यांना मदत करणं हे अनेकांचं काम आहे आणि त्याच्यामुळं ह्या अष्टावधानी संतुलन फाउंडेशनच्या वतीनं आज हा कार्यक्रम होतोय, त्याचा मला मनास्वी आनंद आहे. आज आपण बघितलं तर दिव्यांग बांधव समाजाचं कुठल्याही क्षेत्रात मागे नाहीये. मी आता उपमुख्यमंत्री म्हणून काम करतो त्यावेळेस खेळामध्ये देखील अनेक माझे दिव्यांग हे जागतिक पातळीवर पारितोषिक त्या ठिकाणी मिळवण्याचा प्रयत्न करतात. त्यांची प्रवासाची सोय व्हावी, स्वावलंबनासाठी लागणारे संसाधने आणि रोजगाराच्या संधी मिळवताना येणाऱ्या अडचणी त्यांच्या दूर व्हाव्यात, त्यांना समाजात आपला काही जणांचं म्हणणं आहे की 3% समाजातला वर्ग हा दिव्यांग आहे, काहींचं म्हणणं आहे 4%. आणि यांच्याकरता मी यंदा अर्थसंकल्प सादर करत असताना अर्थसंकल्पामध्ये यंदा मी DPDCला राज्याच्या 36 जिल्ह्यात 22,000 कोटी रुपये दिले. त्याच्यामध्ये 1% रक्कम ही दिव्यांगांच्या खर्च करायची. म्हणजे आता पुण्यामध्ये समजा 1300-1400 कोटी रुपयाचं अर्थच आपलं DPC असेल, जिल्हा वार्षिक योजना, तर त्याच्यात 13 ते 14 कोटी रुपये हे दिव्यांगांच्या करता खर्च केलेच पाहिजेत, अशा प्रकारचं बंधन हे यंदाच्या वर्षीपासून आम्ही लोकांनी टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये दिव्यांगांना आपली सहानुभूती नाही तर समान संधी पाहिजे. मी बघितलंय अनेकांना, आत्ताच एक कलावंतांचा मी कार्यक्रम करून आलो, पेंटिंग चित्र काढण्याचा, त्याच्यात पण काही कलावंतांनी अतिशय सुंदर अशा प्रकारची पेंटिंग काढले. सांगायचं तात्पर्य की यांना आपल्या इतरांच्या बरोबर समान संधी मिळाली पाहिजे, योग्य संधी मिळाली पाहिजे. त्यांना जर सुविधा दिल्या तर दिव्यांग व्यक्ती देखील समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये योगदान त्या ठिकाणी देऊ शकतात. आणि अनेक ठिकाणी महाराष्ट्रात फिरत असताना, बारामतीमध्ये फिरत असताना हे माझ्या दिव्यांग मित्रांनी, बंधू भगिनींनी दाखवून दिलेलं आहे. मागील वर्षी देखील अष्टवधानी संतुलन फाउंडेशनच्या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं. मला वाटतं सहयोगच्या समोर आपण तो कार्यक्रम बँकेच्या समोर केलेला होता, PDCC बँकेच्या समोर. त्यावेळी देखील आपण 100 दिव्यांग बांधवांना इलेक्ट्रिक ट्राय सायकलचं वाटप केलेलं होतं. आणि यावर्षी देखील आमच्या भाऊसाहेबांनी तेवढ्याच सायकलचं वाटप ते करतायत. ही इलेक्ट्रिक 3 चाकी सायकल माझ्या दिव्यांग बांधवांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण, स्वतःचा व्यवसाय करणं त्यांना सोपं व्हावं, सार्वजनिक वाहतूक त्यांना उपलब्ध नसल्यामुळं त्या ठिकाणी जाण्यास सोपं व्हावं, दिव्यांग बांधव आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनतील अशा दृष्टिकोनातनं भाऊसाहेबांनी हे काम केलेलं आहे. माझी सगळ्या ज्या लाभार्थ्यांना आता लाभ मिळणार आहे त्यांनी त्या सायकलचा नीट विनियोग करावा. मी देखील बारामती जेवढी सुधारणा करता येईल शहरात, ग्रामीण भागामध्ये ते करण्याचा माझा मनापासूनचा प्रयत्न आहे. त्याच्यामध्ये देखील आज मी सकाळी 6 वाजल्यापासून अनेक ठिकाणी पाहणी केली. त्या प्रत्येक पाहणीच्या ठिकाणी दिव्यांगांना देखील स्वच्छतागृहामध्ये त्यांची कशी व्यवस्था होईल, मी असाही विचार त्या बाबतीमध्ये करतोय की आता बारामती शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही स्टॉल काढलेले आहेत. त्याच्यामध्ये काही स्टॉल खास दिव्यांगांच्या करता देण्याच्या बद्दलचा निर्णय त्या ठिकाणी होईल, पण त्यामध्ये जे काही पैसे असतील ते त्या ठिकाणी भरावे लागतील, कारण तुमचा तिथं व्यवसाय होणार आहे, तुम्ही तिथं काम करणार आहे. कारण आता काही ठिकाणी खेळणी बसवलीत, काही ठिकाणी लोक फिरायला जातात, काही ठिकाणी माझे ज्येष्ठ लोक, महिला, पुरुष गप्पा मारत बसतात. त्यावेळेस कुणाला चहा, पाणी, कॉफी वगैरे पाहिजे असेल तर त्याचं दुकान, स्टॉल, कुणाला भेळ वगैरे बाकीचं काही पाणीपुरी, शेवपुरी काय पाहिजे असेल तर त्याचा स्टॉल, जो साधारण बारामतीतल्या नागरिकांची गरज आहे तशा प्रकारचे स्टॉल. आणि हे मी का केलंय मित्रांनो, तुमच्यामुळं मी अर्थमंत्री आहे. आज अर्थमंत्री असल्यामुळे मी राज्याला निधी देतो तसा तुम्हालाही निधी देतो आणि त्या निधीचा विनियोग चांगला व्हावा म्हणून आम्ही बारामतीत असताना पहाटे 6 वाजल्यापासून पाहणी करतो, सगळे अधिकारी, मी, माझे सहकारी, आणि ह्याच्यातून ह्याचा मेंटेनन्स झाला पाहिजे. आता मी काही काही ठिकाणी बघितलं, काही काहींनी पचापचा थुंकून ते घाण केले, काही ठिकाणी काहीतरी तोडून 2-3 ठिकाणी दगडट काढली. अरे हे सगळं बारामतीकरांच्या करताय, त्याचा नीट तुम्ही उपयोग करून घ्या ना, हे तुमचं आहे, तुम्ही त्याचा सांभाळ केला पाहिजे. मधी बसत जाताना मी इतकं ते बिरादार आणि राठोडांना बोललो, ॲडिशनल SP आणि DYSP, काही काही मुलांनी जिथं चालण्याकरता जागा केलेली आहे 2 रस्त्याच्या मधी, तिथं लाईट लावले, सगळ्या गोष्टी केल्यात. बसायला दमला तर बसायला 2 घटका तुम्हाला तिथं आलं पाहिजे. तिथं काही शहाणे मोटरसायकल घेऊन गेले आणि गप्पा मारत बसले. त्यांच्या मोटरसायकल मी त्या दिवशी पोलिसांना जप्त करायला लावले. आता मी आज त्यांना सांगितलं इथनं पुढे दंड करा. तू <coughs> हे सगळं बारामतीकरांनो करताना आपल्याला आपली मानसिकता बदलावी लागेल. तुम्हाला चांगल्या सवयी लावून घ्याव्या लागतील तर हे सगळं चांगलं राहणार आहे. झाडाला कुठं पाणी नसेल तरी देखील चीफ ऑफिसर किंवा कुणाला तरी सांगून किंवा इथं जरा झाडं सुकल्यासारखी दिसत आहेत, नाहीतर कुणीतरी यायचं झाड मोडायचं, कुणीतरी यायचं काहीतरी लिहायचं, कुणीतरी यायचं विकृतपणा तिथं दाखवायचा, हे बरोबर नाही, हे नाही चालणार. मी आजच दोघांना सांगितलंय दंड लावा आणि त्याच्यातनं तो वसूल केल्याशिवाय त्यांची गाडी वगैरे तुम्ही साईडला पार्किंगला केलं ना, मी 2 व्हीलर पार्क करायला जागा केली, 4 व्हीलर पार्क करायला जागा केली, ते चालणाऱ्या लोकांच्या करताय. किंवा ती बाबा गाडी असते ना छोट्या मुलांच्या करता, त्याच्यातनं जर त्यांच्या पालकांना त्यांच्या घरच्यांना त्याला त्यातनं मदत न्यायचं असेल ते सुरक्षित राहिलं पाहिजे.